नमस्कार मंडळी, तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सध्या सर्वत्र निवडणुकीची प्रचंड अशी रणधुमाळी सुरू आहे. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत kalyandombivali मतदारसंघामध्ये आणि येथील प्रभाग क्रमांक 12 क मध्ये आणि या प्रभागातील एक लोकप्रिय उमेदवार आहेत जे की महायुतीचे Shivsena पक्षाकडून एक अधिकृत उमेदवार आहेत. त्यांचं नाव आहे श्रीयुत प्रमोदजी एकनाथ पिंगळे आणि यांच्याशी आज आपण खास गप्पा मारणार आहोत. तर सर, तुमचं या आजच्या खास राजकीय गप्पांमध्ये, आजचा दिवस खूप खास आहे, यामध्ये तुमचं या चर्चासत्रामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल, तर पहिल्यांदा म्हणजे सांगायचं झालं तर ही एक रेग्युलर चर्चा नाहीये, तर आपण गेली अनेक वर्ष तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये काम करतात, या प्रभाग क्रमांक 12 क मध्ये काम करताय, तर तुमच्या कामाचा जो लेखाजोखा आहे तो लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यासाठी आजचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, आजची ही चर्चा खास आहे. तर मला तुम्हाला सुरुवातीला विचारायला आवडेल सर, तुमची एंट्री राजकारणामध्ये कशी झाली?
तर असं आहे की राजकारण हे आमच्या नसा नसातच भिनलेलं आहे. आमचे बाबा श्री एकनाथ गणपत पिंगळे हे देखील हे पूर्वीपासून राजकारणात होते आणि त्यांचं ते मला असं वाटतं की काटेमावली, कल्याण पूर्वमधील काटेमावली ग्रामपंचायत ही सगळ्यात शेवटची ग्रामपंचायत होती. या ग्रामपंचायतीमध्ये ते उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचाच वारसा आम्हाला समाजकारणाचा, निव्वळ राजकारणाचा नाही, तिथूनच आम्ही समाजकारणात पडलो. राजकारण कमी, आम्ही समाजकारण जास्त करतो आणि ह्या माध्यमातून आम्ही राजकारणात आलो.
समाजकारण.
आणि आम्ही जसं आमचं Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचं यांचं म्हणणं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या धर्तीवरती आम्ही काम करतो आणि लोकांची सेवा करतो.
बरोबर, राजकारण, खूप छान. तर जो लोकांना अपेक्षित प्रश्न होता आणि तुमची सुरुवात ही Shivsena पक्षातूनच झालेली आहे, बरोबर?
नाही नाही, मी आमचे बाबा पहिले काँग्रेसचं काम करत होते, पण नंतर मी 2007-8 नंतर मी शिवसेनेत प्रवेश केला.
ओके. ओके. आणि मंडळी, मला सांगायला खूप आवडेल, मी या मतदारसंघामध्ये जेव्हा आता फिरत होतो तेव्हा प्रभाग क्रमांक 12 क चे अतिशय लोकप्रिय उमेदवार म्हणून प्रमोद दादांना ओळखलं जातं. त्यांना पप्पू या नावाने संबोधलं जातं आणि ते या नावाने प्रभागामध्ये खूप लोकप्रिय आहेत. तर मला जाणून घ्यायला आवडेल की मतदारसंघामध्ये तुम्हाला पप्पू पिंगळे या नावाने अधिक ओळखलं जातं की पक्षाच्या नावाने, की कसं काय आहे? <laughs>
नाही, तसं बघा की पक्ष हा नेहमी मोठा असतो.
बरोबर.
पक्ष आहे म्हणून कार्यकर्ता आहे.
नक्कीच.
तर सर्वप्रथम सगळ्यात उंच स्थान आमच्या पक्षाचंच आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं पक्षाला तुम्ही असं पक्षामुळं मोठं नाव संबोधले जातं असं तर भाग नाही, पण पप्पू पिंगळे हे नाव आमच्या वॉर्डात प्रचलित आहे.
बरोबर.
माझा जन्मच इथे झाला आणि मी लहानाचा मोठा इथे झालो, या इथेच लोकांच्या समोरच मी मोठा झालो, या नावानेच लोक मला ओळखतात.
बरोबर. ओळखतात आणि लोकांच्या घरातला माणूस असं वाटतं आणि त्यामुळे लोकांनी आपलंसं केलेलं आहे तुम्हाला आणि ते दिसतं.
आणि बरोबर आहे ना, तुम्हाला पहिल्या दिवसापासून पहिलीच वेळ सांगितली मगाशी की आमच्याकडे आम्ही समाजकारण 80% नाही, 100% आम्ही समाजकारण करतो.
<chuckles> हो. बरोबर.
मी आमचा सगळा वेळ, जास्तीत जास्त वेळ ह्या लोकांसाठी घालवतो.
खूप छान.
पब्लिकमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तुम्ही फक्त कुठलं तरी एखादं पद मिळालं म्हणून ते पदच घेऊन मिरवायचं आहे तर ते सगळं आम्ही करत नाही.
बरोबर.
मी आजही कुठलं पद घेतलेलं नाही आहे. पक्षाने मला बऱ्याच वेळा सांगितलं की तू कुठलं तरी पद घे, पण मी एक शिवसैनिक म्हणूनच एक माझ्याकडे शिवसैनिक म्हणूनच एक पद आहे आणि त्याच पदाच्या जोरावरती मी प्रभागात काम करतो आणि नागरिकांसाठी काम करतो.
ओके. ओके. खूप छान. आणि नवं जे येणारे मुलं आहेत राजकारणामध्ये, आणि ही शिकण्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे पदाच्या मागे न धावता एक निस्सीमपणे आपलं कार्य करत राहणं ही खूप गरजेची आहे गोष्ट. तर सर, तुम्हाला विचारायला मला आवडेल, साधारण तुमचा 15 वर्षाचा आजपर्यंतचा हा कारकीर्द आहे आणि त्यात अनेक राजकीय अनुभव आले असतील, तर त्याबद्दल आम्हाला थोडंसं ऐकून घ्यायला आवडेल.
ते बघा, अनुभव हा आमचा, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की राजकारणात आम्ही असं पहिल्यापासूनच आहोत, त्यामुळं लोकांसाठीच काम करतो आम्ही दिवस रात्र.
बरोबर. हो. नक्कीच.
आम्ही असं बाबा राजकारणातून पैसा कमवणं हा आमचा विषय नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे नागरिकांसाठी जेवढ्या जेवढ्या सुविधा देता येईल, तुम्ही गोरगरिबांना काय मदत करता येईल, कुठल्या प्रकारे मदत करता येईल, हा वसा आम्ही घेतलेला आहे आणि त्यालाच आम्ही पुढे फॉलोअप करत चाललो आहे.
बरोबर. हां. बरोबर.
आणि हेच आमचं ध्येय आहे की प्रभागातील जेवढ्या गोरगरीब जनता आहे, कारण गरिबाच्या पाठीमागे कोणी नसतं, सर्व धनदांडगे श्रीमंताच्याच मागे लोकं असतात.
येस. ओके. बरोबर. खरं आहे. बरोबर बोलला.
आणि श्रीमंत लोकांनी जरा उतरून बघावं की लोकांच्या खालची घरची परिस्थिती काय आहे.
बरोबर.
फक्त गाडीची AC गाडीमध्ये फिरणं आणि त्याच्यातूनच तुम्ही लोकांकडे मतदान मागणं हा भाग आता लोक आता सुज्ञ आहेत. आता लोकांना कळतं की बाबा आपल्यासाठी कोण आहे आणि कोण नाही आहे.
बरोबर. राईट. बरोबर.
त्याच्यामुळं जनता सुज्ञ आहे.
येस. खरंच जनता सध्याची खूप सुज्ञ आहे आणि लोकांना कळतंय की सध्या काय आजूबाजूला घडामोडी चालू आहे. लोकांनाही आपला जो नेता आहे तो लोक तुमच्या रूपात आज बघतायत. हे जेव्हा आम्ही आज फिरतोय मतदारसंघात तेव्हा आपल्याला दिसून येतं. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, तुमच्या मतदारसंघात एक सध्या एक खूप असा चांगला विषय आहे जो रेल्वेच्या बाबतीत आहे आणि प्रभागातून रेल्वे संदर्भात कल्याण डोंबिवली आणि तुमचा जो एकंदरीत भाग आहे तिथून रेल्वेची आणि त्या संदर्भात जी घरं आहेत आणि त्या संदर्भात एक विषय गाजतोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, कल्याण हद्दीमध्ये आता सध्या रेल्वेचे बरेच प्रोजेक्ट चालू आहेत.
हां. बरोबर.
म्हणजे जसं या रेल्वे यार्ड रिमोल्डिंग आहे, परत बरेचसे प्लॅटफॉर्म 5-6 प्लॅटफॉर्म वाढीचा हा पण प्रस्ताव म्हणजे प्रोजेक्ट चालू आहे.
हो. बरोबर.
त्याच्यामुळं रेल्वेला ज्या ज्या काय गोष्टी हव्या असतात त्या त्या उपलब्ध करून देणं गरजेचं आहे.
हां.
जसे आता थर्ड अँड फोर्थ लाईन त्यांना अगदी एसेन्शियल होती, गरजेची होती.
बरोबर. हां.
त्याच्यामुळं आपल्या रेल्वे सिस्टमचं चांगलं वर्किंग होईल. या कर्जतपासून तर कल्याणपर्यंत ज्या रेल्वे ट्रेन्स आहेत त्या वाढतील.
ओके.
म्हणून रेल्वेने काय आमच्याकडे प्रस्ताव दिले होते, कारण आमचा थोडासा बराचसा भाग हा रेल्वे हद्दीमध्ये आहे.
ओके.
मग ही बाब आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्याच माध्यमातून आम्ही ते चर्चा करून आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला की बाबा रेल्वेला जी काही जागा लागते ती आपण देऊया.
हं. हं, हं.
पण त्यासोबतच आमच्या लोकांचं, कारण जी ही 40-40 50-50 वर्षापासून लोकं राहणारी आहेत तिथे, त्यांचं आयुष्य तिथं गेलं आहे.
बरोबर. बरोबर. स्थानिक स्थानिक लोकं आहेत आणि
हो, त्यांच्या पिढ्याने पिढ्या तिथं गेल्या आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं त्यांच्या घराचं पुनर्वसन होणं खूप गरजेचं आहे. आणि आम्ही खरंच आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचा खूप आभारी आहे.
ओके.
आणि कारण हाऊसिंग हे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, MMRDA हे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं तर आमचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या खूपच आभारी आहे, का त्यांच्या माध्यमातून आम्ही रेल्वेला जी काय रेल्वेला मदत करायची होती, रेल्वेचे जे ट्रॅक संदर्भात जागा हवी होती ती रेल्वेला आम्ही जागा उपलब्ध करून दिली.
बरोबर. राइट. हां. हां.
आणि जागा उपलब्ध करून दिल्यानंतर त्या लोकांचाही आम्ही योग्य ठिकाणी ठाण्या येथे आम्ही त्यांचं पुनर्वसन केलं.
पुनर्वसन जे म्हणतात. ओके. कारण लँड ॲक्विझिशन आणि त्यानंतर पुनर्वसन.
कारण सगळ्यात जास्त लँड ॲक्विजिशनलाच प्रॉब्लेम होतो आणि आम्ही रेल्वेला कुठलाही त्रास न देता त्यांनी पण आम्हाला मान्य केलं की बाबा आम्हाला कुठला त्रास होणार नाही आणि आम्हाला जागाही मिळेल.
हां. बरोबर. बरोबर.
आणि आमच्या लोकांचं बरं, आम्हाला बरं वाटलं की आमच्या लोकांनाही त्यांना त्यांचं पुनर्वसन होतं आहे, त्यांना चांगले घरं मिळत आहेत.
हां. हां.
त्यामुळे हा प्रश्न तिथेच सुटला गेला.
आणि एका चांगल्या ठिकाणी त्यांना पुनर्वसन हे दिलं गेलं आहे.
हो हो हो, नक्की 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 नक्की.
ओके. येस. आणि तो अनुभव आम्ही एका महिलेच्या ऑडिओ क्लिपमधून आम्ही ऐकला आणि खरंच अंगावरती शहारे आले. जेव्हा असे अनुभव लोकांकडून ऐकायला येतात, तेव्हा खरंच खूप छान वाटतं आणि तीच आपल्या कामाची खरी पोचपावती असते. तर मला तुम्हाला विचारायला आवडेल, राजकीय कारकिर्दीमध्ये आता बाळासाहेब ठाकरे म्हणजे काम करताना किंवा असं काय?
नाही, बाळासाहेबांचा एवढा सहवास आम्हाला लाभला नाही, कारण आम्ही ज्यावेळेस बाळासाहेब आजारी होते त्यावेळेस आम्ही गेलो होतो तिथं आणि आमच्या सगळ्यांची इच्छा होती त्यावेळेस की बाळासाहेबांना जो आजार झाला होता किंवा त्यांना जे त्याचा तब्येतीचा प्रश्न होता, तर ते त्यांना अजून दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून त्या संदर्भात आम्ही सर्व त्यावेळेस आम्ही सर्व नगरसेवकांनी एक पदयात्रा काढली होती.
हां. हां. बरोबर. हो. हं. ओके.
टिटवाळा गणपती मंदिर बाप्पाला साकडं घातलं होतं की बाळासाहेबांचं आयुष्य म्हणजे त्यांना चांगलं आयुष्य लाभावं.
हां. <chuckles> बरोबर.
पण नियतीचा खेळ असतो, प्रत्येकाला इथे आला आहे त्याला जायचंच आहे.
ते तर आहे. नक्कीच.
पण बाळासाहेबांचे विचार जे ज्वलंत विचार आहेत ते पूर्वीपासून, असं नाही की मी दुसऱ्या पक्षात असतो होतो म्हणून त्यावेळेस बाळासाहेबांना, पण आम्ही बाळासाहेबांचे विचार म्हणजे एक आग होती, लोकांना प्रेरित करण्याचं त्यांचं भाषण होतं.
हां. नक्की. ते तर आहे. बरोबर.
तर ते सगळं बाळासाहेबांचे विचार जे आहेत, जे चांगले विचार आहेत ते सर्वसामान्य माणसं घेतातच, त्यात काय दुमत नाही.
हां. येस. ते सर्वांचे होते आणि लोकहित.
ते सर्वांसाठी होते, सर्वांचे होते. बाळासाहेब काय केवळ Shivsena या पक्षापुरतंच काम त्यांचं मर्यादित नव्हतं.
हां. बरोबर. बरोबर आहे.
बाळासाहेबांचे जे विचार मांडणारे लोक इतर पक्षात पण होते आणि सर्वसामान्य लोकांमध्ये पण बरेचसे लोक आहेत जे पुढे येत नाही, दाखवत नाही, पण त्यांचे विचार लोकांना पटतात.
हां. दाखवत नाहीत. हो. नक्कीच. तर याच पार्श्वभूमीवर निवडणुका म्हटल्या की खूप प्रेशर असतो आणि खूप ह्याचं घडामोडी घडत असतात. तर तुमच्या पॅनलमध्ये सध्या कशा प्रकारे काम सुरू आहे आणि तुम्ही ते तुमचं जे बॅलेट क्रमांक म्हणा किंवा तुमची जी निशाणी आहे, तुमचं जे नाव आहे, तुमच्या कामातून तर ते पोहोचतच आहे. पण इतर पॅनलमध्ये तुम्ही मतदारांपर्यंत कशा प्रकारे पोहोचताय हे जाणून घ्यायला आवडेल.
बघा, पॅनल पद्धती ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ही पहिलीच वेळ आहे, म्हणजे सर्वप्रथमच होत आहे.
ओके. हां.
त्यामुळं नागरिकांमध्ये पण बऱ्यापैकी संभ्रम निर्माण झाला की बाबा आम्ही मतदान कसं करायचं.
हां. बरोबर.
यापूर्वी एकच मतदान देऊन आपले नागरिक आपले त्यांचा मतदानाचा अधिकार बजावत होते, परंतु आता नागरिकांना 4-4 मतदान आहे.
ओके. हां.
तर ती एक थोडीशी समस्या आहे किंवा लोकांमध्ये त्याची अजून जागरूकता नाही आहे ना, झालेली नाही आहे, संभ्रम आहे, जागरूकता नाही झालेली आहे.
हां, तो थोडासा संभ्रम आहे लोकांच्या मनात. हो.
तर ते आम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. आणि पॅनलमध्ये आज आम्हाला मोजून काही 10-11 दिवस मिळाले.
बरोबर.
या 11 दिवसामध्ये आम्ही पण कुठलाही उमेदवार एवढ्या जवळजवळ 50-52 हजार मतदारांपर्यंत पोहोचणं शक्य नाही आहे.
बरोबर.
पण जेवढं आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून की आमच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीने लोकांना पॅनल संदर्भात माहिती द्यायचा प्रयत्न करतो आणि मतदान घेतो, मागतो.
शक्य नाही. हो. नक्की. हां. येस. सो खूप छान प्रकारे चर्चा चालू आहे. तर मला विचारायला आवडेल की घराणेशाही जे की आपण सगळीकडेच पाहतो आणि त्यावरती अनेक जण ट्रोल होतात, बऱ्याच टीका-टिप्पणी होत असतात. तर याबद्दल तुमचं मत काय घराणेशाहीबद्दल? <chuckles>
घराणेशाही तसं बघायला गेलं तर केपेबल व्यक्ती जो कोणी असेल तोच पुढे येतो, बरोबर.
हां, ते तर
असं की बाबा माझा मी आहे, माझा मुलगा आता पुढे जाईल, माझी त्याची मुलं पुढे जातील, अशातला भाग नाही आहे. मी स्वतःही एक हार्ड वर्कर, एक वर्कर आहे, पार्टीचा वर्कर आहे आणि हार्ड वर्कर आहे.
बरोबर. येस.
आम्ही कधी AC केबिनमध्ये बसून राजकारण करत नाही, आम्ही लोकांमध्ये काम करतो, ते पण 24/7 जेवढा वेळ उपलब्ध असेल.
बरोबर.
माझा फोन, आमचा फोन कधी बंद नसेल.
बरोबर.
जो जो कोणी कार्यकर्ता उद्या अडचणीत असेल कुठलाही, त्याला अडचणीमध्ये माझा फोन बंद असेल तर आम्ही त्याला मदत करू शकणार नाही, म्हणून फोन हा कंटिन्यू आमचा चालू असतो.
हां, चालूच असतो.
माझ्या नागरिकांसाठी आमचे आमचे संभाषण आमचं कंटिन्यू चालू असतं.
ओके.
आणि माझा हा जो प्रभाग आहे हा ऑलमोस्ट पूर्ण म्हणजे मोजून मला वाटतं त्यात एक 10% बिल्डिंग एरिया आहे, बाकी पूर्ण चाळ वजा चाळीचा एरिया आहे संपूर्ण.
हां, बरोबर. हां, हां, हां.
त्याच्यामुळे लोकांचे जे प्रश्न आहेत ते छोटे छोटे प्रश्न आहेत. आमच्याकडे काय असे मोठे मोठे प्रश्न नाही आहेत लोकांचे.
बरोबर. हां, बरोबर.
छोटे छोटे पाण्यासंदर्भात असतील का स्वच्छता संदर्भात असतील, हां स्थानिक प्रश्न आहे, हां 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 त्या छोट्या छोट्या प्रश्न असतात आणि छोट्या छोट्या प्रश्नासाठी लोकल माणूस म्हणजे तिथला स्थानिक माणूस असणं खूप गरजेचं आहे.
हां, ज्या स्थानिक जे जे लोकांच्या गरजा आहेत, मूलभूत गरजा. येस.
म्हणून हा जो तुम्ही म्हणताय की बाबा की कुठेतरी मी किंवा माझंच पूर्ण कोणीतरी असावं अशातला भाग नाही.
हं. हो. हं.
आम्ही 24/7 आम्ही फक्त राजकारण करतो आहे. आम्ही कुठल्याही बंगल्यामध्ये AC केबिनमध्ये बसून राजकारण करत नाही आहे.
बरोबर. तेच.
आमचा फोन सकाळी 5:30-6 वाजल्यापासून चालू असतो आणि लोकांच्या सेवेसाठी अविरत आम्ही काम करतो.
हां. येस. आणि मंडळी, हे खूप मोठी गोष्ट आहे की रूट्स म्हणजे आपल्या मुळांशी जोडून राहणं, हे शिकावं तर ते Pramod Pingale दादांकडून. तर पुढचा प्रश्न याला जोडूनच आहे की सध्या बघा, राजकारणाच्या ह्याच्यामध्ये या रणधुमाळीमध्ये बऱ्याच साऱ्या अफवा असतात किंवा खोटं बोलून मतं वळवणे हा प्रकार चालू असतो. तर तुमच्या प्रभागात अशा काही घटना घडतायत का किंवा तुम्हाला अशा निदर्शनास आल्या आहेत का?
बघा, आता इलेक्शन आलं, मतदान इलेक्शन आलं की या सगळ्या गोष्टी होतच राहणार आहेत.
हां, बरोबर.
की कुठलं तरी काहीतरी वेगळे अफवा पसरवणं, काहीतरी लोकांना मिसगाईड करणं, या सगळ्या गोष्टी करत राहणार.
हो, बरोबर.
त्यात काय तुमचे जवळचे लोकं असतात, काही विरोधी पक्षातले लोकं असतात, पण कामातून तुम्ही उत्तर द्या.
हो, बरोबर.
जसं आमच्या शिंदे साहेबांनी सांगितलं की कामातून उत्तर द्या.
हां, कामातून.
आम्ही लोकांना कामातून उत्तर देतो.
बरोबर.
आता 2000 मला वाटतं 15 ते 20 याच काळात महानगरपालिका निवडणूक झाल्यानंतर नगरसेवकांचा काळ संपला होता.
हो.
20 ते 25, 20 ते 19-20 या 2 वर्षामध्ये कोरोनाचा काळ होता.
हां, बरोबर.
त्याच्यानंतर जवळजवळ 4 वर्ष 5 वर्ष सर्व महानगरपालिका डिझॉल्व्ह झाली होती, म्हणजे सगळे नगरसेवक अस्तित्वात नव्हते.
बरोबर. बरोबर.
आम्ही कंटिन्यू कधी एक दिवसही आमचं कार्यालय ऑफिस बंद न ठेवता लोकांसाठी 24/7 आम्ही काम करत आहे.
खूप मोठी गोष्ट आहे.
तर त्याच्यामुळं काय आहे, कोणी कितीही लोकांचं मन वळवायचा प्रयत्न केला, कितीही लोकांना मिसगाईड केलं, काही लोकांना सांगितलं तरी पब्लिक सुज्ञ आहे.
हं, हं. मिसगाईड केलं. बरोबर.
आता पब्लिक पहिल्यासारखे राहिलेले नाही आहे की बाबा कोणीतरी मला सांगितलं तू ह्याला मतदान कर, तू त्याला मतदान कर.
राहिलेलं नाही. हां.
त्यांना त्यांचं भवितव्य कळतं,
सध्याचा मतदार हा सुशिक्षित आहे.
सुशिक्षित आहे, त्यांना त्यांचं भवितव्य कळतं, त्यांना माहिती आहे आपल्याला कुठं मतदान करायचं आहे, आपल्यासाठी कोण येणार आहे, कोण आपला आहे आणि कोण लांबचा आहे.
येस. बरोबर. हां. बरोबर.
कारण आम्हाला आमच्या लोकांना
बरोबर.
जे हवं आहे ते त्यांना माहिती आहे की आपल्या कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी आणि कुठलीही सत्ता नसताना, आज कुठलीही पॉवर नसताना, आज नगरसेवक जर आज त्यावेळेस त्या काळात असते तर महानगरपालिकेकडून बराचसा त्यांना सोय मिळाली असती.
हां. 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 तेच तर. बरोबर.
पण बऱ्यापैकी आम्ही जे काम आहे आज ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काय येतं आहे ते आम्ही ते लोकांना ते पुरवण्याचा प्रयत्न करतो.
हां.
पण याच्यापुढे नगरसेवक म्हणून जे कोणी आपले निवडून जातील किंवा लोकप्रतिनिधी येतील तर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून प्रभागात विकास अजून चांगल्या माध्यमातून होईल असं.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर. आणि खूप छान पद्धतीने ह्या प्रभागामध्ये विकासाचं काम सुरू आहे आणि छोट्या-छोट्या गोष्टीपासून सर स्वतः लक्ष देत आहेत आणि ह्या सर्व प्रवासामध्ये मोठा वाटा, जो सिंहाचा वाटा आहे, आपल्याला सपोर्ट मिळतोय एकनाथजी शिंदे साहेबांचा आणि श्रीकांतजी शिंदे साहेबांचा. त्यांच्यासोबतच्या काही खास आठवणी तुम्ही सांगू शकाल? <chuckles>
नाही, शिंदेसाहेब तर म्हणजे मी आज जे काय ते शिंदेसाहेबांच्या आशीर्वादामुळे आहे.
बरोबर.
मी शिवसेनेतच आलो त्यांच्यामुळं. त्यांनी खूप आग्रह धरला होता तर की तुला इथे काम करायचं आहे.
हं. बरोबर.
आणि मग मी म्हटलं साहेब ठीक आहे, मी येतो. आणि आम्ही साहेबांच्या माध्यमातून काम करत आलो.
हां.
पण मागील 5-7 वर्षामध्ये आमचा जास्त घनिष्ठ जे काय ते आमचे छोटे साहेब आहेत, आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आहेत.
<chuckles> हां. राइट. येस.
कारण प्रत्येक गोष्टीत श्रीकांत शिंदेजी खासदार एक असे खासदार आहे की एखाद्या नगरसेवकासारखं काम करतात.
हां.
म्हणजे याच्या अगोदरचे जे खासदार होते ते फक्त त्यांना मोठे मोठे रेल्वेचे प्रश्न असतील किंवा दिल्लीमधले काय प्रश्न असतील या संदर्भातच खासदार आपल्याला दिसायचे.
हां. हां. हो, खासदार. बरोबर.
पण गल्लीपासून, प्रत्येक गल्लीपासून फिरणारा जर कोणी नेता असेल तर डॉक्टर श्रीकांत शिंदे.
तेच.
कल्याण लोकसभेमध्ये बरेचसे प्रकल्प जिथे म्हणजे मला असं वाटतं का पुढच्या अजून 5-10 वर्षामध्ये कल्याण शहर हे छोटं ठाणा शहर बनेल, की एवढी विकास कामं ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून इथे येत आहे.
हं, हं. नक्कीच. बरोबर.
आणि एक युवा नेता कसा असावा, हां, तर त्याचं एक ज्वलंत आणि एकदम परफेक्ट उदाहरण आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब.
हां, तडफदार असतं. हं. <chuckles> बरोबर. श्रीकांत शिंदे.
घरात कधी बसत नाही, घरात कधीच बसत नाही.
खूप मोठी गोष्ट आहे.
सतत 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 त्यांच्या लोकसभेतल्या लोकांसाठी आणि त्यांच्या
हां.
निव्वळ फक्त त्यांच्या लोकसभा फक्त क्षेत्र मर्यादित न करता इतर ठिकाणी पण त्यांचं लक्ष असतं.
हां. बरोबर.
MMR region जेवढा आहे, आज अख्ख्या MMR रिजनमध्ये चांगले चांगले रस्ते, दळणवळणाचे जे काय रस्ते पाहिजे लोकांना, उड्डाणपूल पाहिजे, पोस्टूल पाहिजे, बरेचसे बोगदे पाहिजे, जिथून लोकांचा रस्ता मार्ग सुकार होईल, सोपा होईल.
हां, हां. बरोबर. हां. हां.
आपल्या नागरिकांना जिथे तासन तास वाट पाहावी लागते, खोळंबत राहायला लागतं, तो मार्ग आपण 10 मिनिटात, 15 मिनिटात, 5 मिनिटात कसा पोहोचू शकतो, हे ह्या गोष्टीकडे त्यांनी जास्त भर दिला आहे.
वाट पाहावी लागते. बरोबर. हं. खूप मोठी गोष्ट आहे.
आणि ती सगळी कामं अशी नाही की होणार आहेत, ती कामं ऑनगोईंग आहेत, चालू आहेत.
बरोबर. हां. आणि अत्यंत कमी वेळात आणि फास्ट कामं चालू आहेत.
नाही, खूप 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 छान. त्यामुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं काम आणि कार्य हे कार्य बोलतं आहे त्यांचं.
येस. बरोबर. हां. बरोबर.
ह्या सगळ्या आठवणी आणि आम्ही सर्व त्यांचेच शिलेदार आहोत. आता त्यांच्याबरोबरच काम करतो आणि त्यांची वागणूक ही आपल्या कार्यकर्त्यांबरोबर पण खूप छान असते आणि सगळ्यांना घेऊन चालणारा नेता.
ते तर आहे. <chuckles> येस. बरोबर. येस. तर आता आपण ह्या चर्चेकडे वळतोय, तसं तसं सरते शेवटी आपण आता वळतोय. पण मंडळी, मला प्रमोदजी पिंगळे दादांना विचारायला आवडेल, तुम्ही आपल्या या मतदारांना काय सांगाल? सो तुमच्या मनातील भावना आपल्याला जाणून घ्यायची आहे.
नाही बघा, जनता सुज्ञ आहे.
बरोबर.
लोकांना कळतं की काय करायचं आणि काय नाही करायचं.
हो.
कोणी कितीही आमिष दाखवले, कोणी कितीही तुम्हाला अफवा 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 पसरवल्या तरी लोकांना माहिती आहे कोण आपला आहे, आपला माणूस कोण आहे.
भुलवण्याचा प्रयत्न केला. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं ते कुठल्याही भूलथापांना, पैशांना बळी पडणार नाही आहे.
राईट.
ते बरोबर त्यांचं करेक्ट कार्यक्रम करतील आणि या निवडणुकीमध्ये Shivsena चे चारही उमेदवार अ, ब, क, ड हे भरघोस मताने निवडून येतील, हे तुम्हाला पाहायला मिळेल.
बरोबर. <chuckles> नक्कीच. येस. तर मंडळी, मलाही तुम्हाला सांगायला आवडेल की प्रभाग क्रमांक 12 क आणि त्यातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, लोकनेता म्हणून ज्यांची ओळख आहे असे प्रमोदजी पिंगळे दादा आज या प्रभागामधून उभे राहिलेले आहेत. त्यांना जनतेचं प्रेम तर मिळतच आहे. आपण हल्लीच भव्य दिव्य अशी त्यांची प्रचार रॅली पाहिली. तर हेच प्रेम तुम्ही मतदार राजांनी आपला कौल देऊन येत्या 15 तारीखला, 15 जानेवारीला 5 नंबरच्या बॅलेट क्रमांकावर श्रीयुत प्रमोदजी पिंगळे यांचा जो अधिकृत जे मत देण्याची प्रक्रिया आहे ती तुम्ही पाहिलेलीच असेल. त्यावरती हां, 3 उमेदवार आहेत.
नाही, सोबत आमचे 3 उमेदवार पण आहेत, म्हणजे टोटल 4 मतदान तुम्हाला धनुष्यबाणला करायचं आहे.
हां, येस, टोटल 4 उमेदवार उभे आहेत.
4 मतदान करायचे तुम्हाला धनुष्य आणि चारही धनुष्य, चारही मशीन, 3 मशीनमध्ये 4 बॅलेट पेपर आहेत आणि 4 मधले चारही धनुष्यबाण तुम्हाला दाबायचं आहे.
येस. हां. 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 येस.
हे तेवढंच आव्हान आहे.
फक्त धनुष्यबाण लक्षात ठेवायचं आहे आणि प्रमोदजी पिंगळे सरांचं जे विकासाचं जे धोरण आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचं. आणि सरते शेवटी सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की लोकांच्या, जनतेच्या मनात एक प्रश्न असतो, आम्ही तुम्हालाच निवडून का द्यावं? <chuckles> सो जाता जाता आम्हाला ते पण ऐकून घ्यायला आवडेल.
बघा, लोकांना माझं आव्हान असं असतं की ही जी निवडणूक ही स्थानिक निवडणूक, इथे लोकांनाच्या स्थानिक प्रश्नावरती विचार करणारा व्यक्ती हा त्यांनी बघायचा आणि तो त्याच्यावरती तुम्ही त्यांना निवडून द्यायचं असतं.
बरोबर. हो. बरोबर.
निव्वळ कोणीतरी आपल्याला काहीतरी लोभ दाखवतोय, काहीतरी आमिष दाखवतोय म्हणून ते तुम्हाला निवडायचं नाही आहे.
हं, हं, हं. राईट.
जो स्थानिक आपल्याला कधी कुठल्याही क्षणी कुठल्याही प्रकारे आपल्याला उपलब्ध होईल, हां, तो उपलब्ध होईल, ते ह्या हाकेला धावून येईल, ह्या हिशोबाने ह्या दृष्टीने त्यांनी आपला नगरसेवक निवडायचा आहे.
बरोबर. जो रात्री अपरात्री आपल्या हाकेला धावून येईल. हां. बरोबर.
म्हणून माझं आव्हान आहे की बाबा आता लोकं सुज्ञ आहेत, लोकांना सांगायची गरज नाही कोण आम्हाला उपयोगी पडतोय, कोण आपल्याला उपयोगी पडणार नाही.
येस. नक्की. बरोबर. बरोबर.
त्यामुळं त्यांचं मतदान ते Shivsena पक्षाला जरूर होईल आणि नक्कीच शिवसेनेचे चारही उमेदवार निवडून येतील, चांगल्या भरघोस मतांनी निवडून येतील.
बरोबर. येस. धन्यवाद सर, तुम्ही आपल्याला एवढा वेळ दिलात त्याबद्दल. तर मंडळी, मतदार राजाला सरते शेवटी एवढंच आव्हान आहे की प्रमोदजी पिंगळे दादा आणि त्यांचे जेवढे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करा. धनुष्यबाणाचं चिन्ह विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.